एक प्रश्न तुम्ही त्याचं उत्तर नाकारताय, बऱ्याच ठिकाणी नाही दिलंय, पण मला पुन्हा विचारावंसं वाटतंय. लहानपणापासून तुम्ही दादाच्या हातावर राखी बांधत आलेले आहात. हा पहिला प्रसंग असा आहे का तुम्ही कदाचित त्या प्रसंग याला मुकणार आहे?
नाही नाही, मागच्या वर्षी पण नव्हती बांधली, मागच्या वर्षी नव्हते आले ते राखी बांधायला.
काय भावना आहे तुमच्या? म्हणजे 2 वर्षापासून हा जो दुरावा आहे, काय भावना आहे आता तुमच्या?
दुरावा असा नाही, हा माझं म्हणणं आहे की काही गोष्टी प्रत्येक गोष्टीवर बोललं पाहिजे, हा आग्रह कशाला. काही गोष्टी मनातल्या ह्या मनात सहन करायच्या असतात. महिलांमध्ये एक वेगळी ताकद असते, ती सहन करायची असते. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी बोलायचा आग्रह कशाला. तुम्ही हा खूप प्रेमाने हा प्रश्न विचारतात की महाराष्ट्राची मायबाप जनता प्रचंड प्रेमाने मला हा प्रश्न विचारते. हे माझं भाग्य, तुम्ही सगळे एवढं माझ्यावर प्रेम करता. माझं एकच उत्तर आहे, रामकृष्ण.
मग उद्या Raksha Bandhan आहे, कुठे साजरा करणार, कसं? म्हणजे कारण शेवटी दुःख हे दुःख आहे, शेवटी ते भाऊ आहे, तुम्ही बहीण आहात.
कधीतरी अशा दुःखद घटना आपल्या आयुष्यात होतात, त्या सहन करायच्या असतात. पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेन की माझे सगळे भाऊ सुखात गुणा गोविंदाने जिथे असतील तिथे राहावे.
दादासोबत.
आणि हो, अर्थातच प्रत्येकाबद्दल आपण कशाला, आपल्यावर कुठले संस्कार झाले, आपल्यावर माझ्या आईने, माझ्या कुटुंबाने माझ्यावर असेच संस्कार केले की काही कोणी आपल्याला काही केलं असेल तरी आपण समोरच्याबद्दल नेहमी चांगलाच विचार करावा. आणि संतांची भूमी आहे, संतांनी आपल्यावर हेच संस्कार केले. त्यामुळे माझ्या प्रत्येक भावाचं भलंच व्हावं आणि चांगलंच व्हावं असं मी नेहमीच देवाचरणी प्रार्थना करताना बोलते.
नाही.
आणि उद्या नाशिकला दौऱ्यावर आहे मी. तिथले शेतकरी प्रचंड अस्वस्थ आहेत, हेही माझे भाऊच आहेत. एवढा माझ्या पवार कुटुंब आणि शिंदे, म्हणजे माझ्या आईचं आडनाव माहेर, माहेरचं आडनाव शिंदे, शिंदे आणि पवार भावांचा जेवढा माझ्यावर अधिकार आहे तेवढाच या राज्यातल्या प्रत्येक माझ्या भावाचा आणि त्यातून शेतकऱ्याचा अधिकार माझ्यावर आहे. आणि उद्याचा दिवस मी नाशिकच्या दौऱ्यावर आहे आणि आधी लग्न बुलढाण्याचं, आधी जबाबदाऱ्या आणि मग साजरा.